अयोध्येत श्रीराम मंदिरात श्रीराम लल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. यासाठी शहरातील धार्मिक स्थळे आता स्वच्छ करण्यात येत आहेत. त्यानिमित्तानं राज्याचे वन आणि सांस्कृतिक मत्स्य मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी शहरातील एकोरी मंदिरात स्वच्छता अभियान राबवून मंदिर स्वच्छ केले. हा स्वच्छता अभियान बावीस तारखेनंतरही सुरू राहणार असल्याचं यावेळी त्यांनी म्हटलंय. या संदर्भात आमचे प्रतिनिधी अनवर शेख यांनी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
बावीस तारखेला रामललाची प्रतिष्ठापना होणार आहे अयोध्येमध्ये. त्याचे साठी पूर्ण देशामध्ये आनंदाचं वातावरण आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व धर्मीय स्थळे जे आहे, देवस्थान आहे, मंदिर, मस्जिद आहे, हे स्वच्छ करण्याचा कार्यक्रम राबविण्यात येत आहे. त्यानिमित्ताने आज चंद्रपूरचे पालकमंत्री आणि राज्याचे वन सांस्कृतिक मत्स्य मंत्री सुधीर मुनगंटीवार हे एकवीरा मंदिरमध्ये आलेले आहे. त्यांनी स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. ते आपल्या सोबत आहे.
नाही, आपले विश्वगौरव राष्ट्रपुरुष युगनायक श्री नरेंद्र मोदीजींनी बावीस तारखेला साधारणतः चारशे शहाण्णव वर्षानंतर लाखो रामभक्तांनी आपल्या प्राणाची आहुती दिल्यानंतर भव्य असं राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा, प्रभू रामाची प्राणप्रतिष्ठा होते आहे. माननीय मोदीजींनी आग्रह केला की हा देश ज्याची आस्था आहे मंदिरात, अध्यात्म आहे मंदिरात, ज्या मंदिरातून आपण ऊर्जा प्राप्त करतो, ज्या मंदिरातून चित्त हे समाधानी होतं, तो मंदिर परिसर सुंदर व्हावा, स्वच्छ व्हावा. आणि या दिवसांनी एक संदेश दिला, हे प्रतिकात्मक दिशादर्शक आहे आणि हे प्रतिकात्मक स्वच्छता अभियान ही सर्वांनी एकत्र येऊन धीरे धीरे हे आमच्या संस्काराचं, आमच्या कर्तव्याचं प्रतीक व्हावं या दृष्टीने याची सुरुवात केलेली आहे.
अनवर शेख, Jai Maharashtra news, Chandrapur.